विकसित भारतासाठी दोन हजार सत्तेचाळीसची वाट न पाहता आता सर्वसामान्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारी धोरणं राबवावीत, नीती आयोगाच्या बैठकीत पंतप्रधानांनी केली सूचना. भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका मांडण्यासाठी बैजयंत पांडा, शशी थरूर आणि सुप्रिया सुळे यांच्या तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी मानले जर्मनीचे आभार. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारत प्रत्येकवेळी उत्तर देईल. दहशतवादी आणि नागरिक यांच्यात फरक न करणाऱ्या देशाला नागरिकांच्या संरक्षणाबाबत बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, संयुक्त राष्ट्रात भारताची पाकिस्तानवर टीका. जगभरात दहशतवादाविरुद्ध भारत आपला आवाज बुलंद करत असताना राहुल गांधी यांची परराष्ट्र धोरणावरची टीका दुर्दैवी, भाजपाचा आरोप. आरबीआयकडून भारत सरकारला तब्बल अतिरिक्त दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयांचा लाभांश मंजूर, वित्तीय तूट जीडीपीच्या चार पूर्णांक दोन टक्क्यांवर. जम्मू काश्मीर इथं दहशतवाद्यांच्या शोधमोहिमेदरम्यान शहीद झालेले जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर अकोले तालुक्यातल्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा संघ जाहीर. शुभमन गिल कसोटी संघाचा कर्णधार तर ऋषभ पंतकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळात दाखल, नेहमीच्या तारखेपेक्षा आठ दिवस अगोदरच आगमन. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित करण्यासाठी आपण एक ध्येय निश्चित करून त्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेची बैठक झाली, त्यावेळी ते मार्गदर्शन करत होते.
विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रत्येक राज्य, प्रत्येक शहर, नगरपालिका आणि प्रत्येक गाव विकसित करायला हवं. त्यासाठी दोन हजार सत्तेचाळीसची प्रतीक्षा न करता त्या दिशेनं आत्ताच मार्गक्रमण करण्याबरोबरच सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारे धोरणांची अंमलबजावणी करायला हवी, असं पंतप्रधानांनी या बैठकीत सांगितलं. जेव्हा लोकांना या बदलांची जाणीव होते तेव्हाच या परिवर्तनाला बळकटी येऊन त्यांचं रूपांतर चळवळीत होतं. एक टीम म्हणून एकशे चाळीस कोटी जनतेच्या आकांक्षांची पूर्तता करण्याची फार मोठी संधी आपल्याला लाभली आहे, असं त्यांनी सांगितलं.
आपल्या कार्यबळात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यावर त्यांनी भर दिला. आपण आपले कायदे आणि धोरणांची निर्मिती करतानाच विचारपूर्वक तरतूद केल्यास कामकाजात महिलांचा समावेश आदरपूर्वक करता येईल, असं ते म्हणाले. या बैठकीत देशासमोरील विकास आव्हानांवर चर्चा करण्यात आली. तसंच उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासह कौशल्य वाढवण्यासाठी आणि देशभरात शाश्वत रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठीच्या उपाययोजनांवरही चर्चा झाली. या बैठकीला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय उपस्थित होते. त्याचप्रमाणे केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष आणि सदस्य देखील उपस्थित होते.
ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाबद्दल भारताची भूमिका आंतरराष्ट्रीय मंचावर मांडण्यासाठी आज आणखी तीन शिष्टमंडळं विविध देशांच्या दौऱ्यावर रवाना झाली आहेत. भाजपा खासदार बैजयंत पांडा, काँग्रेस खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील ही शिष्टमंडळं विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन पहलगाम हल्ला आणि भारताचं ऑपरेशन सिंदूरची माहिती देणार आहेत. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाचं बहारीन इथं राजदूत विनोद जेकब यांनी स्वागत केलं. या शिष्टमंडळात माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रृंगला, एम I am खासदार असदुद्दीन ओवेसी, राज्यसभा खासदार रेखा शर्मा, माजी मंत्री गुलाम नबी आझाद, भाजपा खासदार निशिकांत दुबे आणि फॅनगॉंग कोयनाक यांचा समावेश आहे. हे शिष्टमंडळ सौदी अरेबिया, कुवैत आणि अल्जेरिया इथं जाणार आहे. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील बहुपक्षीय शिष्टमंडळही पहाटे रवाना झालं. हे शिष्टमंडळ गयाना, अमेरिका, पनामा, ब्राझील आणि कोलंबियाला जाणार आहे. भारताचं हे मिशन दहशतवादाविरोधात शांतता आणि आशा निर्माण करणार असेल, असं थरूर यांनी म्हटलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ कतार, इथिओपिया, इजिप्त आणि दक्षिण आफ्रिका या चार देशांच्या दौऱ्यावर असणार आहे. भारताचा दहशतवादाविरोधातला लढा आणि भारताचं ऐक्य आम्ही जगापुढे मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्ही सगळे भारतीय म्हणून एकत्र होऊन आम्ही भारतीय म्हणून चाललेलो आहोत, त्यामुळे इथे काही वैयक्तिक अशी मांडणी वगैरे नसेल. दहशतवादाचा म्हणजे आपली जी काही लढाई आहे ही कुठल्याही लोकांबरोबर किंवा साध्या कष्ट करणाऱ्या नागरिकांबरोबर नाही. आपली दहशतवादाच्या बाजूनी जो उभा राहील त्या दहशतवादी विचारात आणि दहशतवाद्यांच्या विरोधात भारताची लढाई आहे, जगामध्ये शांतता आणि अमन असण्यासाठी.
याआधी रवाना झालेली तीन शिष्टमंडळं विविध देशांचे दौरे करत आहेत.
दहशतवादाविरोधातला भारताचा लढा आणि स्वरक्षणाचा अधिकार याला जर्मनीनं दिलेल्या पाठिंब्यासाठी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी जर्मनीचे आभार मानले आहेत. सध्या युरोप दौऱ्यावर असलेल्या जयशंकर यांनी बर्लिन इथं परराष्ट्र संबंध विषयक जर्मनी परिषदेची चर्चा केली. पहलगाम हल्ल्यानंतर जर्मनीनं तात्काळ भारताला पाठिंबा जाहीर केला, त्यामुळं भारताला प्रोत्साहन मिळालं अशी भावना त्यांनी व्यक्त केली. पाकिस्ताननं भारतात अस्थिरता आणि अशांतता निर्माण करण्यासाठी कायम दहशतवादाचा वापर केला. केवळ जम्मू काश्मीरच नाही तर भारतातल्या इतर शहरातही दहशत निर्माण करण्यासाठी पाकिस्तान करत असलेल्या छुप्या युद्धाचाच हा प्रकार असल्याचं ते म्हणाले. पाकिस्तानमधलं पर्यटन आणि अर्थव्यवस्था संपवण्यासाठी हा प्रयत्न होता असं त्यांनी सांगितलं. मात्र भारताचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. भारताला दहशतवादाशी लढा द्यायचा आहे. पाकिस्ताननं जर दहशतवादाला आश्रय दिला तर भारत त्याला प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देईल असं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारतानं पाकिस्तानवर कडाडून टीका करत गेली तीन दशकं भारत पाकिस्तान पुरस्कृत सीमापार दहशतवाद सहन करत असल्याचं सांगितलं आहे. संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी पर्वथनेनी हरीश यांनी एका वादविवादात भारताची बाजू मांडली. लष्करी संघर्षादरम्यान नागरिकांच्या जीवाचं रक्षण करण्यासंदर्भातल्या या चर्चेत बोलण्याचा नैतिक अधिकारही पाकिस्तानला नाही, कारण पाकिस्ताननं कायम दहशतवादासाठी आपल्या नागरिकांचा ढाल म्हणून वापर केलेला आहे असं हरीश यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेत पाकिस्तान सरकारचे अधिकारी, लष्करी अधिकारी आणि पोलीस सहभागी होतात हे नुकतंच सगळ्या जगानं पाहिलं आहे. जो देश सर्वसामान्य नागरिक आणि दहशतवादी यांच्यात काहीही फरक करत नाही त्यांना नागरिकांच्या संरक्षणाबद्दल बोलणं हास्यास्पद आहे असं हरीश यांनी म्हटलं आहे. भारत पाकिस्तान संघर्षाच्या दरम्यान वारंवार भारतातल्या सामान्य नागरिकांवर गोळीबार करण्यात आला. त्याआधी पाकिस्ताननं अनेकदा सामान्य भारतीयांना लक्ष्य केलं आहे याचंही स्मरण हरीश यांनी करून दिलं. वादळात अडकलेल्या इंडिगो विमानाला पाकिस्ताननं आपत्कालीन प्रसंगी आपलं हवाई क्षेत्र वापरायला नकार दिला असं भारतीय हवाई दलानं सांगितलं. पाकिस्ताननं आपल्या हवाई क्षेत्रात भारतीय विमानांना केलेली प्रवेशबंदी तेवीस मेच्या मध्यरात्रीपर्यंत लागू होती. त्या दरम्यान एकवीस तारखेला दिल्लीहून श्रीनगरसाठी उड्डाण घेतलेल्या इंडिगोचं विमान खराब हवामानात सापडल्यानंतर इंडिगो विमानाच्या वैमानिकानं प्रवाशांची सुरक्षितता लक्षात घेत लाहोर एटीसीकडं पाकिस्तानचं हवाई क्षेत्र वापरण्याची विनंती केली. मात्र पाकिस्ताननं ही परवानगी नाकारली. अखेर वैमानिकानं विमान श्रीनगरपर्यंत नेलं. या विमानात एकशे वीस प्रवासी होते. मात्र तरीही आंतरराष्ट्रीय नियमांकडे कानाडोळा करत पाकिस्ताननं सर्वसामान्य नागरिकांप्रती असलेला अमानवी चेहरा पुन्हा एकदा उघड केला.
भारतानं पाकिस्तानच्या विमानांसाठी भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यासाठीची बंदी तेवीस जूनपर्यंत वाढवली आहे. ही बंदी कालपासून लागू झाली असं नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितलं. तसंच सध्या तुर्कीच्या कंपनीच्या विमानतळावरील सेवा बंद केल्या आहेत, मात्र त्यामुळे कामात काहीही अडचण येत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सरकारच्या परराष्ट्र धोरणासंदर्भात केलेल्या वक्तव्याचा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकीकडे दहशतवादाविरुद्धच्या लढाईत जगाला एकत्र करण्याचा प्रयत्न करत असताना देशाच्या परराष्ट्र धोरणावर टीका करणारं राहुल गांधी यांचं वक्तव्य दुर्दैवी असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं पत्रकारांशी बोलत होते.
मोदी जी ने दहशतवाद के खिलाफ कैसी लड़ाई लड़ी जाती है, सैनिक कैसे लड़ाई लड़ते हैं हमारे भारत के, ये पूरे विश्व को साथ में लेने के लिए प्रयास कर रहे हैं और पूरे विश्व में अलग अलग पार्टी के सांसद जाकर अलग अलग पार्टी के सांसद जाकर भारत देश ने किस प्रकार से हमारे देश को दहशतवाद के खिलाफ लड़ाई चालू किया है, आप भी हमारे साथ आ जाओ, इसके लिए पूरा प्रयास मोदी जी कर रहे हैं। और राहुल गांधी बोलते हैं परराष्ट्र धोरण नहीं समझता है, यही तो धोरण है कि पूरे विश्व को साथ में ले, पूरे विश्व को साथ में लेकर आगे जाए, यही मोदी जी का वह सोच है।
भाजपा प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनीही राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. संपूर्ण जग ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल बोलत आहे, भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला समर्थन देत आहे, मात्र अशावेळीही राहुल गांधी पाकिस्तानची भाषा बोलत आहेत अशी टीका त्यांनी केली. भारताचं परराष्ट्र धोरण अपयशी ठरलं असून भारत पाकिस्तान एकाच पातळीवर असल्याचं वक्तव्य करत राहुल गांधी यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना लक्ष्य केलं होतं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे कधी तिथे, इथे इथे कधी तिथे तिथे, हात हात यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
तीन महिन्यात पैसे डबल. वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही.
काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
तुमचे हात कधी इथे इथे कधी तिथे तिथे यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं भारत सरकारला अतिरिक्त तब्बल दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयांचा लाभांश द्यायला मान्यता दिली आहे. मुंबईत आर बी आयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बँकेच्या मध्यवर्ती संचालक मंडळाच्या बैठकीत त्याला मान्यता देण्यात आली. मध्यवर्ती बँकेनं दिलेल्या या भरघोस लाभांशामुळे केंद्र सरकारची वित्तीय तूट वीस ते तीस अंशांनी कमी होऊन ती जी डी पीच्या चार पूर्णांक दोन टक्क्यांवर आली आहे. रिझर्व्ह बँकेनं सरकारला दिलेला हा आतापर्यंतचा सर्वाधिक लाभांश आहे. हार्वर्ड विद्यापीठामध्ये आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना प्रवेश न देण्याच्या अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनाच्या आदेशाला फेडरल न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली आहे. अमेरिकेच्या गृह मंत्रालयानं यासंदर्भातली विद्यापीठाची मान्यता रद्द केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी न्यायालयानं ही स्थगिती दिली आहे. दरम्यान विद्यापीठाची आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची क्षमता असूनही ती रद्द केल्यामुळे ट्रम्प प्रशासनाविरोधात हार्वर्ड विद्यापीठ न्यायालयात जाणार आहे. ही मान्यता रद्द करणं म्हणजे नियमांची स्पष्ट पायमल्ली असल्याचं विद्यापीठाचं म्हणणं आहे. शहीद जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्या पार्थिवावर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या ब्राह्मणवाडा या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांनी हवेत फैरी झाडून शहीद जवान संदीप गायकर यांना मानवंदना दिली.
संदीप गायकर, भारत माता की, भारत माता की. एक सलाट भट पेशकर हर निर्भर पेशकर हर निर्भर पेशकर हर अलीगढ़
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जवान संदीप गायकर यांना श्रद्धांजली वाहिली. जवान संदीप गायकर यांचं पार्थिव आज सकाळीच त्यांच्या गावात दाखल झालं होतं. यावेळी सर्व गावकऱ्यांनी साश्रू नयनांनी संदीप गायकर यांना श्रद्धांजली वाहत निरोप दिला. बावीस मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या शोध मोहिमेदरम्यान त्यांना वीरमरण आलं. पाकिस्तानी एजंटला भारताची संरक्षण विषयक संवेदनशील माहिती देण्याच्या आरोपावरून गुजरातच्या दहशतवाद विरोधी पथकानं कच्छच्या एका आरोग्य कर्मचाऱ्याला अटक केली आहे. सहदेव सिंग गोहिल असं या कर्मचाऱ्याचं नाव असून तो बी एस एफ आणि हवाई दलाशी संबंधित संवेदनशील माहिती पाकिस्तानला देत होता. आदिती भारद्वाज या नावानं हा पाकिस्तानी एजंट व्हॉट्सॲपवरून गोहिलच्या संपर्कात होता अशी माहिती गुजरात एटीएसनं दिली आहे. या दोघांमध्ये काही आर्थिक व्यवहारही झाल्याचं एटीएसनं म्हटलं आहे. पंतप्रधान आदिवासी न्याय महामोहिमेअंतर्गत राज्य सरकारनं राज्यातल्या अतिशय दुर्गम अशा आदिवासी भागात अडतीस नव्या अंगणवाडी केंद्रांना मान्यता दिली आहे. या भागातल्या मुलांना आणि गरोदर महिलांना पोषणयुक्त आहार आणि आरोग्य सुविधा पुरवणं हा त्याचा उद्देश आहे. या मोहिमेअंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या पोषण आणि आरोग्य सेवेच्या सोयी याआधी या भागात उपलब्ध नव्हत्या. आता मात्र अंगणवाडी केंद्र उघडण्यासाठीची लोकसंख्येची अटही रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. राहुरी ते शनी शिंगणापूरला जोडणाऱ्या नवीन रेल्वे मार्गाच्या बांधकामाला रेल्वे मंत्रालयानं मान्यता दिली आहे. हा प्रस्तावित मार्ग एकवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी चारशे चौऱ्याण्णव कोटी तेरा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. शनी शिंगणापूर इथं दररोज सुमारे तीस हजार ते पंचेचाळीस हजार भाविक येतात. या प्रस्तावित रेल्वे मार्गामुळे भाविकांची मोठी सोय होईल. केवळ शनी शिंगणापूरच नव्हे तर या रेल्वे मार्गामुळे शिर्डी राहुरी इथलं राहुकेतू मंदिर, नेवासा इथलं मोहिनी राज मंदिर आणि पैसखांब करवीरेश्वर मंदिर यासारख्या इतर धार्मिक आणि पर्यटन स्थळांना जाणाऱ्या यात्रेकरूंना देखील लाभ होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे स्थानिक पर्यटन आणि अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. देशातल्या सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या आध्यात्मिक केंद्रांपैकी एक असलेल्या स्थळांकरता पायाभूत सुविधा आणि दळणवळण व्यवस्था सुधारण्यासाठी हा विकास एक महत्त्वाचा टप्पा असेल. ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ तसंच पहलगाम दहशतवादी घटनेच्या निषेधार्थ आज अहिल्यानगरमध्ये तिरंगा मशाल रॅली काढण्यात आली. भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आणि अमर जवान स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून रॅलीची सुरुवात झाली. त्यानंतर शहीद जवान आणि नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या रॅलीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कोल्हापूरमध्येही आज भारतीय सेनेच्या अतुलनीय शौर्याला वंदन करण्यासाठी तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली होती. या तिरंगा यात्रेत खासदार शाहू महाराज छत्रपती, काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील तसंच काँग्रेससह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सव्वीस मे रोजी नांदेड दौऱ्यावर शंखनाद रॅलीच्या माध्यमातून जनतेशी साधणार संवाद. खासदार अशोकराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. चंद्रपुरातल्या बल्लारपूर मतदारसंघातल्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सुरू केलं फिरतं तक्रार निवारण कार्यालय. वाशिममध्ये शिवसेनेच्या वतीनं भव्य तिरंगा यात्रा संपन्न. देशासाठी लढणाऱ्या आजी माजी सैनिकांचा आमदार भावना गवळी यांनी केला सन्मान. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगर इथं ऑपरेशन सिंदूर आणि सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा मशाल रॅलीचं आयोजन. देशभक्तीपर घोषणांनी दणाणला परिसर. आजी माजी सैनिकांसह नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नागपूर इथं बाईक रॅलीचं आयोजन. महाराष्ट्रात निवडणूक काळात मोठ्या प्रमाणावर बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचा भाजपा नेते किरीट सोमय्या यांचा जालना दौऱ्यात आरोप. वीज केबल तुटल्यानं चंद्रपूर एम I D सीतला वीज पुरवठा खंडित. दोन दिवस उत्पादन होतं ठप्प. उद्योगांना कोट्यवधी रुपयांचा फटका. आणि जालन्यात ट्रॅव्हल आणि टेम्पोचा भीषण अपघात. घटनेत दोघांचा मृत्यू, सात जण गंभीर जखमी. अंबड तालुक्यातल्या सुखापुरी फाट्याजवळ घडली घटना. भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी क्रिकेटपटू शुभमन गिलची निवड झाली आहे. बी सी सी I अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी संघातल्या खेळाडूंची आणि कर्णधार तसंच उपकर्णधार यांची नावं जाहीर केली. त्यानुसार शुभमन गिल कसोटी क्रिकेट संघाचा कर्णधार तर ऋषभ पंत उपकर्णधार असेल. या संघात करुण नायर आणि साई सुदर्शन या खेळाडूंना संधी मिळाली आहे.
Shubman Gill, Yashasvi Jaiswal, K L Rahul, Sai Sudharsan, Rishabh Pant, Karun Nair, Nitish Kumar Reddy, Ravindra Jadeja, Dhruv Jurel, Washington Sundar, Shardul Thakur, Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Prasidh Krishna, Akashdeep, Kuldeep Yadav यांचा संघात समावेश आहे. भारतीय संघ पुढील महिन्यात इंग्लंडसाठी रवाना होईल. वीस जून ते चार ऑगस्ट या कालावधीत एकूण पाच कसोटी सामने खेळले जातील. भारताचे दिग्गज क्रिकेटपटू विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्या निवृत्तीनंतर आता भारतीय क्रिकेटच्या नव्या पर्वाचा आरंभ देखील तितक्या सामर्थ्यानं आणि युवा खेळाडूंच्या दमदार खेळानं होईल अशी भारतीय क्रिकेट रसिकांना अपेक्षा आहे. पोलंड इथं झालेल्या जानुज कुनोन्स्की स्मृती स्पर्धेत भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता भालाफेकपटू नीरज नीरज चोप्रानं रौप्य पदकाची कमाई केली आहे. सामन्याच्या सहाव्या आणि अंतिम फेरीत त्यानं चौऱ्याऐंशी पूर्णांक चौदा मीटर अंतरावर भाला फेकून पदकाला गवसणी घातली. जर्मनीच्या ज्युलियन वेबर यानं शहाऐंशी पूर्णांक बारा मीटर भाला फेकून सुवर्णपदक, तर ग्रेनेडाचा अँडरसन पीटर्स यानं त्र्याऐंशी पूर्णांक चोवीस मीटर भालाफेकीसह तिसऱ्या क्रमांकावर राहत कांस्य पदक पटकावलं. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळात दाखल झाला आहे. सामान्य तारखेच्या म्हणजेच एक जून या नेहमीच्या तारखेपेक्षा आठ दिवस अगोदरच नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झालं आहे. हवामान विभागानं आज याबद्दल माहिती दिली. यापूर्वी दोन हजार नऊ साली तेवीस मे रोजी नैऋत्य मोसमी पाऊस लवकर दाखल झाला होता. त्यापूर्वी एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनच्या नोंदी पाहता एकोणीस मे एकोणीसशे नव्वदला केरळात सामान्य वेळेच्या तेरा दिवस पूर्वी पावसाचं आगमन झालं होतं. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. अरबी समुद्राच्या दक्षिण आणि मध्य पूर्व भागांवर कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणात बहुतांश भागात तर मध्य महाराष्ट्रात काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. तसंच मराठवाडा आणि विदर्भातही काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारतासाठी दोन हजार सत्तेचाळीसची वाट न पाहता आता सर्वसामान्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारी धोरणं राबवावीत, नीती आयोगाच्या बैठकीत पंतप्रधानांनी केली सूचना. भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका मांडण्यासाठी बैजयंत पांडा, शशी थरूर आणि सुप्रिया सुळे यांची तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी मानले जर्मनीचे आभार. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारत प्रत्येक वेळी उत्तर देईल.
दहशतवादी आणि नागरिक यांच्यात फरक न करणाऱ्या देशाला नागरिकांच्या संरक्षणाबाबत बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, संयुक्त राष्ट्रात भारताची पाकिस्तानवर टीका. जगभरात दहशतवादाविरुद्ध भारत आपला आवाज बुलंद करत असताना राहुल गांधी यांची परराष्ट्र धोरणावरची टीका दुर्दैवी, भाजपाचा आरोप. आरबीआयकडून भारत सरकारला तब्बल अतिरिक्त दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयांचा लाभांश मंजूर, वित्तीय तूट जीडीपीच्या चार पूर्णांक दोन टक्क्यांवर. जम्मू काश्मीर इथं दहशतवाद्यांच्या शोधमोहिमेदरम्यान शहीद झालेले जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर अकोले तालुक्यातल्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा संघ जाहीर, शुभमन गिल कसोटी संघाचा कर्णधार तर ऋषभ पंतकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळात दाखल, नेहमीच्या तारखेपेक्षा आठ दिवस अगोदरच आगमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मन की बात है जन जन की, संघर्षों के कुछ किस्से, कहानी कुछ सफलताओं.